मतदार आणण्यावरून दोन गटात चाकू हल्ला, एक जण ठार तर तीन जण जखमी. राज्याच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला गालबोट लागलं असून धाराशिवमध्ये मतदान केंद्राजवळच झालेल्या चाकू हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाट सांगवी या ठिकाणी ही हत्येची घटना घडली. राजकीय वादातून ही हत्या झाल्याची माहिती असून या ठिकाणचे वातावरण अधिक चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दोन गटातील वादाचं पर्यवसान चाकू हल्ल्यात झाला आणि त्यात एकाचा मृत्यू झाला. या हल्ल्यात इतर तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. भूम तालुक्यातील पाट सांगवी गावातील जिल्हा परिषदेच्या मतदान केंद्राच्या परिसरात हा वाद झाला. मतदान केंद्रावर मतदार आणण्यावरून हा वाद झाला आणि त्यानंतर त्याचं पर्यवसान मोठ्या भांडणात झालं. त्यानंतर त्यातून एका गटाने दुसऱ्या गटावर चाकू हल्ला केला. समाधान पाटील असं मृत तरुणाचं नाव आहे, तर ज्याने चाकू हल्ला केला त्या आरोपीचं नाव गौरव अप्पा नाईक नवरे असं आहे. चाकू हल्ला करणारा हल्लेखोर फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. तर या हल्ल्यात इतर तीन जण जखमी झाले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून दोन गटांमधील हा वाद चांगलाच धुमसत होता. आता मतदानाच्या दिवशी त्याचं निमित्त झालं आणि त्यातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे.